श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. स्वामीप्रिय भक्त हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भगवान शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी अत्यंत प्रभावकारी असा मानला जाणाऱ्या महामृत्युंजय मंत्राचे स्वरूप, त्याचे महत्त्व आणि त्याच्या जपाने काय फायदे होतात हे पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनेलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूतील बेल बटन नक्की दाबा. भगवान शंकरांचे तीन नेत्र हे सूर्य, चंद्र आणि अग्नीचे प्रतीक आहेत आणि या तीन नेत्रांमुळेच भगवान शंकराला त्र्यंबक असे म्हटले जाते. भगवान शंकरांच्या प्रती यज्ञ आणि इतर कर्माला स्वतःला जोडणे या प्रक्रियेला यजामहे असे म्हटले जाते. जीवनदायी तत्वाला आपले सुगंधमयी स्वरूप देऊन विकृतीपासून रक्षा करणारे शिव सुगंधी पदामध्ये समाविष्ट आहेत. पोषण आणि लक्ष्मीची अभिवृद्धी करणारे शिव हे पुष्टिवर्धनम आहेत. रोग आणि अकाल मृत्यूरूपी बंधनातून मुक्ती प्रदान करणारे मृत्युंजय उर्वारुकमेव बंधनात पदामध्ये समाविष्ट आहेत. तीन प्रकारच्या मृत्यूपासून मुक्ती करून अमृतमय शिवाशी एकरूपता होण्यासाठी याचना मृत्युर्मुक्षीय मामृतात या पदामध्ये आहे. आणि याच सर्व पदांना एकत्र करून ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव वबंधनान मृत्युर्मुक्षीय मामृतात हा मृत्युंजय मंत्र तयार होतो. माणसाची प्रकृती ही पंचमहाभूतांपासून तयार झालेली आहे. पंचमहाभूते म्हणजेच पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. यापैकी एक जरी तत्व ठरलेल्या प्रमाणापेक्षा कमी जास्त प्रमाणात झाले तर रोग आणि मृत्यू यांची उत्पत्ती होते. पृथ्वी तत्वाचे अधिपती हे शिव आहेत. जलतत्वाचे अधिपती गणपती, अग्नितत्वाचे अधिपती दुर्गादेवी, वायुतत्वाचा अधिपती सूर्य, आकाशतत्वाचा अधिपती विष्णू आहेत. शरीरातील कोणतेही तत्व हे जर असंतुलित झाले तर त्या तत्वाच्या देवतेच्या उपासनेमुळे शीघ्र लाभ होतो. मात्र ज्यावेळी संपूर्ण पंचतत्वांचे असंतुलन मानवी शरीरात होते त्यावेळी असाध्य रोगाची उत्पत्ती होते, ज्याच्या निवारणार्थ महामृत्युंजय मंत्राच्या जपाला फार महत्त्व आहे. रजोगुण, तमोगुण यातून उत्पन्न होणारे सर्व मानसिक विकार जसे की काम, क्रोध, द्वेष इत्यादी दूर करण्यासाठी मृत्युंजय मंत्राचा जप नियमित केला, सोबत यज्ञ केले तर शीघ्र चांगले आरोग्य प्राप्त होते. अशा प्रकारे महामृत्युंजय मंत्राचे स्वरूप जाणून घेतल्यानंतर आपण या जपाचे काय महत्त्व आहे ते पाहूयात.
आपल्याला माहिती आहे, महादेव हे देवांचे देव आहेत. आपल्या जीवनात दैविक, भौतिक आणि आध्यात्मिक स्वरूपाची जी काही दुःख व त्रास आहेत त्यांचा लय होऊन आपल्या जीवनात आनंद व समाधान मिळावे यासाठी हा महामृत्युंजय जप महत्त्वाचा असतो. हा मंत्र महादेवांचा सिद्ध मंत्र आहे. हा मंत्र जीवन प्रदान करणारा असून या मंत्राला वेदांचे हृदय असे म्हटले आहे. तसेच महादेवांची शुद्ध पवित्र अंतःकरणाने भक्ती केल्याने भक्तांना, साधकांना लवकर प्रसन्न होणारा भोळा महादेव एकमेव दैवत आहे. त्याची कृपा आपल्यावर होऊन त्यांचा लवकर आपल्याला आशीर्वाद प्राप्त व्हावा, त्यांची कृपादृष्टी आपल्यावर सतत राहावी, नैसर्गिक आपत्ती, शारीरिक, मानसिक व आध्यात्मिक असे सर्व प्रकारचे प्रारब्धानुसार असलेले आपल्याला जे जे त्रास आहेत ते दूर व्हावेत, आरोग्य उत्तम राहावे व मनाला आनंद समाधान मिळावे, आध्यात्मिक प्रगती जलद व्हावी यासाठी आशीर्वाद मिळावा यासाठी या मंत्राचा जप करणे फार फायदेशीर ठरते. जर तुम्हाला भयमुक्त, रोगमुक्त जीवन हवे असेल किंवा अकाली मृत्यूच्या भीतीपासून स्वतःला दूर ठेवायचे असेल तर भगवान शंकरांच्या सर्वात प्रिय अशा महामृत्युंजय मंत्राचा आपण दररोज जप करायला हवा. आणि या मंत्राचा जप करताना शक्यतो रुद्राक्षांची जपमाळ वापरावी. आता या मंत्राच्या जपाने आपल्याला कोणते फायदे होतात ते आपण पाहूयात. या मंत्राच्या प्रभावाने माणसाच्या अकाली मृत्यूची भीती नाहीशी होती. त्याचप्रमाणे या मंत्राच्या जपाने भगवान शिव प्रसन्न होतात आणि मनुष्याला कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. या मंत्राचा जप केल्याने रोगांचा नाश होतो व मनुष्य रोगमुक्त होतो. ज्या व्यक्तीला धनप्राप्तीची इच्छा असेल त्यांनी महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. महामृत्युंजय मंत्र हा अत्यंत प्रभावशाली असा मंत्र आहे. या मंत्राच्या ध्वनिलहरींच्या कंपनातून शरीराभोवती दैवी शक्तीद्वारे एक अदृश्य दैवी कवच निर्माण केले जाते. हे कवच धारण केल्यावर साधकाचे सर्व बाधांपासून रक्षण तर होतेच, शिवाय केलेल्या सर्व कार्यात यश आणि प्राप्ती होते. या मंत्रजपाने प्राप्त झालेल्या संरक्षण कवचामध्ये 33 देवता असतात, जे महामृत्युंजय मंत्रातील 33 अक्षरांनी दर्शवले जातात. या 33 देवतांमध्ये 8 वसू, 11 रुद्र, 12 आदित्य, 1 प्रजापती आणि 1 षटकार म्हणजेच इंद्र आहेत असे प्राचीन धर्मशास्त्रात वर्णिले आहे. ज्या व्यक्तींच्या जन्मकुंडलीत अकाली मरण असते अशा व्यक्तीने किंवा अशा व्यक्तींसाठी या मंत्राचा जप केल्यास दुर्मरण टाळते. शरीराभोवती दिव्य कवच तयार होतात, ज्यामुळे दुष्ट विघातक शक्तींपासून संरक्षण प्राप्त होते.
या मंत्राचे श्रवण तसेच पठण केल्याने शरीरातील आजार दूर होऊन नवचैतन्य निर्माण होते. जीवनात केलेली पातके नष्ट होऊन सौख्य लाभते. महामृत्युंजय मंत्राच्या जपाने घरातील नकारात्मक आणि दुष्ट बाधांपासून संरक्षण प्राप्त होते. थोडक्यात काय तर या मंत्र जपामुळे आपल्याला दीर्घायुष्य आणि निरोगी जीवन प्राप्त होते. त्याचप्रमाणे मानसिक भीती नष्ट होऊन मनातील नकारात्मक विचार नष्ट होऊन सकारात्मकता लाभते. अशा प्रकारे निरोगी आणि दीर्घायु आयुष्यासाठी, मानसिक भीती नष्ट करून सकारात्मकता लाभण्यासाठी, त्याचप्रमाणे नकारात्मक व दुष्ट बाधांपासून संरक्षण प्राप्त होऊन धनप्राप्ती होण्यासाठी तुम्ही या मंत्र जपाचा आपल्या नित्यसेवेमध्ये नक्कीच समावेश करा आणि त्याचा अनुभव नक्कीच घ्या. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.